नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आरोग्य सेविका या पदाचा safescore काय असेल याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिल्या जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. सर्वप्रथम आपण बघूयात एक्झामची डिफिकल्टी लेवल काय होती. तुमची एक्झाम ही 5 पार्टमध्ये विभागलेली होती. मराठी, अंकगणित, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक घटक. अशा प्रकारे तुमचा एक्झामचा पॅटर्न होता. आता आपण बघूयात काठिण्य पातळी काय होती. मराठी हा विषय अतिशय इझी होता. अंकगणित व बुद्धिमत्ता काही भगिनींना इझी टू मॉडरेट गेला आणि काही भगिनींना मॉडरेट टू हार्ड. त्यानंतर पुढील विषय इंग्लिश. इंग्लिश हा विषय मॉडरेट टू हार्ड होता. त्यानंतर सामान्य ज्ञान GK याचे प्रश्न मॉडरेट टू हार्ड होते. विद्यार्थी मित्रांनो, जे करंट अफेअर विचारले होते ते अतिशय हार्ड विचारले होते, तुम्ही अंदाजही करू शकत नाही असे विचारले होते, म्हणजे आवाक्याच्या बाहेरचे. त्यानंतर तांत्रिक घटक. तांत्रिक घटक जितक्याही ZPच्या परीक्षा झाल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यातील सर्वात हार्ड पार्ट हा तांत्रिक घटकच होता, म्हणून याची लेवल होती हार्ड.
ॲव्हरेजली सर्व पेपर्स खूप अवघड होता असे बऱ्याच विद्यार्थी भगिनींचं म्हणणं आहे. आता ज्यासाठी सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे तो प्रश्न, safescore का असेल आणि कुणी होप ठेवावी? पेपरची डिफिकल्टी लेवल बघता ज्या भगिनीचा स्कोअर हा 100+ असेल त्या भगिनी सेफ झोनमध्ये असतील असा माझा एक अंदाज आहे. ज्या भगिनींचे 100च्या वरती मार्क्स आहेत त्यांनी होप ठेवायला काही हरकत नाही असे एक माझे मत आहे. विद्यार्थी मित्रांनो, निकालाच्या आधी कोणीही एक्झॅक्ट कट ऑफ सांगू शकत नाही, हा एक अंदाज असतो. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि भरतीसंबंधी तुमच्या मनात काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.